नत्र हे जे काय आहे हे पिकाला ज्या वेळेला आपण देतो त्यावेळेला त्याचं रूपांतर जे आहे अमिनो ऍसिड मध्ये होणार आहे. अमिनो ऍसिडचं रूपांतर प्रोटीन मध्ये होणार आहे. ते प्रोटीन कसं बनतं तर नत्र ज्या वेळेला तुम्ही टाकता नत्राचं कन्व्हर्जन तुमचं अमिनो ऍसिड आणि त्याच्यानंतर प्रोटीन मध्ये होत असतं. म्हणजे जे झाडाचं अन्न आहे ते नत्राद्वारे तयार केले जातं. हे साध्या आणि सरळ भाषेमध्ये आपल्याला सांगता येईल. झाडामध्ये जो हिरवेपणा जो असतो ना, तो हिरवेपणा जो येतो तो क्लोरोफिल म्हणजे झाडाचं जे अन्न आहे, झाडाचं अन्न तयार कसं होतं, सूर्यप्रकाश असेल, पाणी असेल आणि हे जे काही अन्नद्रव्य आहे त्याच्यामध्ये नत्र असेल, मॅग्नेशियम असेल, फेरस असेल, अशी जी काही अन्नद्रव्य एकत्र येऊन झाडाचं अन्न तयार होतं. परंतु त्याच्यामध्ये नत्राचा जो काही रोल आहे तो खूप मोठा आहे. दुसरा त्याचा फायदा, जसं नत्रयुक्त खतांचा वापर करतो त्यावेळेला फुटवा चांगला झालेला दिसतो, म्हणजे शाकीय वाढीसाठी आपल्याला नत्राची आवश्यकता खूप चांगल्या प्रकारे आहे.
चांगलं होतं. हो, गरज.
दुसरं, झाडामध्ये जी एनर्जी येते ना, एनर्जी कशामुळे येणार आहे, प्रोटीनमुळे.
हो
जी काही प्रोटीन मगाशी आपण चर्चा केली त्याच्यामुळे झाडाची एनर्जी त्या ठिकाणी वाढणार आहे.
हो, वाढ
तर झाडाची एनर्जी वाढवण्याचं काम जे आहे ते नत्राद्वारे केलं जातं.
होणार आहे.
हे नत्राचे तीन जे आहे हे प्रमुख फायदे आपण म्हणू शकतो शेतकरी बंधूंनो.
म्हणजे अन्नद्रव्याचे जसे फायदे तसे अतिरिक्त वापराचे तोटे पण आहेत.
का तसे तोटे पण आहे, तोटे पण आहेत.